तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग माझ्यासाठी आणि आमच्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की आज आपण चाललो आहे आपल्या रॉटविलरचं पप्पी घ्यायला. अं, आपल्या घरापासून चाळीस पन्नास किलोमीटरवर ते पप्पी आहे. अं, त्याचे तीस दिवसाचं फिडिंग पण झालेलं आहे मदर मिल्कवर. तर आता आपण त्याला घ्यायला चाललेलो आहे आणि तुम्हाला जर्नी दाखवतो आपल्या पप्पीला घेऊन यायची घरी. बी विथ मी. जे पप्पी लवर असतील अं, त्यांनी नक्कीच ब्लॉग बघा आणि बाकीच्यांनी पण पूर्ण ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण कपडे चेंज करू आणि थेट जाऊया गाडीमध्ये आपल्या, कारण कारण की आता आपल्याला निघायचं आहे आपल्या पप्पीला घ्यायला. सो बी विथ मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि चला. तर नमस्कार मित्रांनो, आणि अशा प्रकारे आपण निघालेलो आहे आपल्या पप्पीला घ्यायला. आता आपण गाडीतच आहे आणि हे बघा, त्यासाठी बास्केट घेतलेली आहे आपण, त्यामध्ये त्याला आणणार आहे. आणि अं, अशा प्रकारे आपण रस्त्याला लागलेलो आहे. बघा, हलका हलका पाऊस पण चालू झालेला आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलो आहे. अजून सात आठ किलोमीटर राहिले. अं, बऱ्यापैकी आलेलो आहे जवळ आपण. तर आता थोड्याच वेळात आपण त्या शिवमकडे पोहोचू, मीन्स ज्याचा मेल आहे अं, त्याच्याकडे पोहोचू. मग त्याच्यासोबत आपण आता पप्पी आणायला जाऊया. पप्पी एका गावामध्ये आहे, तिकडेच जवळ. सो त्या गावात जाऊया, मे बी त्याच्या बाईकवर पण जाऊ शकतो आपण. सो ब्लॉगमध्ये तर तुम्हाला दिसेलच नेमकी काय. सो बी विथ मी. चला आता त्याच्या घरी जाऊन तुम्हाला भेटूया. मित्रांनो, हा भारत पेट्रोलियम बघा, भारत पेट्रोलियमचा पंप आहे, केवढा मोठा आहे. तर मित्रांनो, आपण इकडे गाडी लावलेली आहे आणि आपला मित्र आपल्याला घ्यायला आलाय आणि आपण चाललोय आता पप्पी आणायला. कुठं होता? घरीच होता. चांगला झाला ना व्हिडिओ?
युट्यूबला आहे.
हा.
तर मित्रांनो, आता आपण ऑफ रोडिंग करत चाललोय. आपलं पप्पी खूप आतमध्ये. काय बघा, पूर्ण जंगल सफारी करतोय आता आपण. इकडं स्प्लेंडर बिंडरच महत्वाचं, इकडं बुलेटचा टाकतात माहिती का?
हम्म. डायरेक्ट आडवी
हा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे.
गाडी तिकडे न्यावं,
इथं तर पूर्ण गाळ झाला रे.
गाडी तिकडे न्यावंच लागणार आपल्याला जायचं म्हणलं.
<laughs> मस्त झाले.
बघितलं का मोठं?
आपलं फिमेल आणि मेल कोणतं? हे मेल आहे का?
तो कसं मोठा वाला.
हा ढम्या मेल आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या पपीसकडे आलेलो आहे. हे बघा, दूध पितायत आईचं मस्त. मित्रांनो, तुफान पाऊस चालू झालाय आता, पण फिकर नॉट, आपण पिल्लाला यात ठेवलंय. हे बघा, पण आता आम्ही भिजतोय दोघं. येताना बिलकुल पाऊस नव्हता, पण आता जाताना पाऊस चालू झालाय आणि बाईकवर अजून जास्त पाऊस लागतो.
गाईज आमची हालत बघा, पूर्ण भिजलोय, वाट लागली आहे पावसाने, वाट लावली अचानक मध्ये आलाय. ठीक आहे, आता आम्ही एक हॉटेल बघतोय, तिकडे थांबून घेऊ. पण आमचं नशीब पण एवढं भंगार आहे, हॉटेल पण लवकर येत नाही कोणतं. आणि आमचे भाऊ फुल भिजलेले आहेत आणि तरी पण गाडी चालवत आहेत. तर परत एकदा, परत एकदा, वा वा, परत एकदा, परत एकदा, परत परत. मित्रांनो इथे चहा प्यायला थांबलोय आम्ही, फुल पावसात भिजलोय. आणि आमचा डॉन बघा, स्पीक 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 स्पीक. तर मित्रांनो अशा प्रकारे भिजून वगैरे झाल्यावर आम्ही निघालेलो आहे, मी आणि आमचे राजे. ते आता मस्त खेळत आहेत बास्केटमध्ये आणि आता आपण निघालोय घराकडे. बाकी खूप जास्त पावसात भिजलो होतो मित्रांनो, पण ठीक आहे, नशीब तिथे ज्यांच्याकडून आपण आणायला गेलो होतो पप्पी, त्यांनी आपल्याला एक बॉक्स दिला होता, नाहीतर बिचारा ओल्ला झाला असता किंवा आपल्याला थांबावं लागलं असतं, मग आपल्याला अजून उशीर झाला असता. पण ठीक आहे, आता निघालोय आपण. बाकी पाऊस अजून पण चालूच आहे पाऊस, हे बघा पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. मला वाटलं होतं आज तरी थांबेल, जसं पंजाबराव डकनी सांगितलं होतं की सात तारखेला ऊन पडेल, पण ते पडलं थोड्याच वेळासाठी आणि नेमकं आम्ही पप्पीला घेऊन निघालो आणि जोरात पाऊस चालू झाला. पण ठीक आहे, लक्षात राहील तुला आणलेलं. आणि गाईज सजेस्ट करा आपल्या पप्पीचं नाव आपण काय ठेवलं पाहिजे. तर माझ्या तर मनात थॉर आहे, मी त्याचं नाव थॉर ठेवणार आहे. बाकी जर अजून काही सजेशन्स असतील नेम्सच्या तर सांगा. आणि थॉर झोपलाय गाईस, बघा तो झोपलाय मस्त बास्केटमध्ये. अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे आपल्या गावात आणि आमचे राजे उठलेले आहेत.
पिल्लू, कुठे आला तू?
कुठून काढणार?